रोहिणीताई, मला तर खूपच टेन्शन आलं.
कायचं टेन्शन आलं वहिनी एवढं?
कायचं टेन्शन आलं म्हणजे आता सोनूताई तर गेल्या त्याच्या सासरी, पण आता तिथं काय होते आणि काय नाही. आता तुम्हाला माहीत आहे राहुल दादा किती वाया गेले तर, किती वाया गेले ते तुम्हाला माहीत आहे ना. आता म्हणते दुसऱ्या बाईसंग चक्कर बी चालू आहे म्हणते, आता काय होणार काय नाही. आता जितक्या दिवस इथं सोनूताई होती पूर्ण टेन्शनमध्ये होती म्हटलं सोनूताई, पण आता इले जेवण धके ना काही ना काही, निरा टेन्शनमध्येच राय. आता त्यांना एक लहान मुलगा बी आहे, आता त्या मुलाच्या डोक्यावर काय परिणाम होईल, बापाचे असे कारनामे पाहून काय परिणाम होईल त्या मुलाच्या डोक्यावर. हां, कसं तो लहानच आहे ना आता सध्या मुलगा. आता कृष्णानं काय पाहिलं त्याला तर काही समजतही नाही आहे काय होत आहे आणि काय नाही तर. नाही ताई, मला तर असं वाटते की आपण कृष्णाला आपल्याच घरी ठेवायला पाहिजे, नाही तर स्कूलमध्ये टाकायला पाहिजे. तिथं जाऊन पण काही नाही आहे, तिथं जाऊन भांडण हे न ते, हां त्याला वाटीत नाही का? आता मुलगा मोठा उराला, त्याला सर्व समजत आहे. हां, काहून भांडणं होतात काय होतात. आता तुम्हाला म्हटलंच होतं ना कोणीतरी एक काकू आहे म्हणे, त्या काकूसाठी आमच्या घरी भांडण होते. हां, लेकराच्या डोक्यावर परिणाम होते ना. बिचारा कृष्णानं काय पाप केलं, त्याला काहून सजा मिळत आहे एवढी. बरंच झालं कृष्णाला आपण आपल्या घरी ठेवून घेतलं, त्याला जाऊ नाही दिलं.
नाही तोच म्हणे नाही जात म्हणे.
नाही रोहिणी, तो जातो म्हणत होता कृष्णा, पण मीनच म्हटलं जाऊ नका तुम्ही, मला गमीन नाही, तुम्ही माझ्यासंग खेळता असं तसं म्हटलं आणि मीच त्याला ठेवलं इथं. नाही तर कृष्णा म्हणत होता की मी पण जातो म्हणे, पण मला असं वाटलं की तिथं जाईन तिथं पण भांडणं आहे असं तसं, हां एवढा लहानसा मुलगा काय याच्या डोक्यावर परिणाम पडेल, म्हणून मी त्याला जाऊ नाही दिलं.
माय वहिनी किती चांगले आहे हो तुम्ही.
चांगलं आहे म्हणजे लहानसा मुलगा आहे ना तो, आहे ना. आणि आता मला सोनूबाईचं पण टेन्शन आलं, आता सोनूबाई कशा राहतील तिथं.
कशा राहतील म्हणजे तिचं घर आहे, तिचं दार आहे, हां तिचा नवरा आहे, तिचे सासू सासरा आहे, तिचंच घर आहे, ते राहीन ते हक्कानं तिथं.
पण राहुल दादा ते तर लय बिघडले ना.
पाहू ना आता काय होते तर, आता सांगीनच ना बाई काय होते आणि काय नाही तिथं, तर मग पाहू आपण आपल्याला काय करावं लागते तर.
हो बाप्पा, त्या सोनूबाईचं मॅटर लवकर बसून द्या बाप्पा तुम्ही.
वहिनी आता आपण काय करू शकतो त्याच्यात सांगा तुम्ही? काही नाही करू शकत आपण. आता ते भाऊजीले सद्बुद्धी आली पाहिजे आणि भाऊजी स्वतःच सुधारले पाहिजे बाप्पा.
पण ती बाई पण चांगली नाही आहे म्हणते ना, ती बाई पण अशीच आहे म्हणते ना, पैशासाठी माणसांना फसवते म्हणे ना, शांता काकू सांगत होत्या ना.
हो शांता काकू तर सांगत होती, पण आता पाहा लागेल ना आता काय होते काय नाही तर.
हट्ट बाप्पा, कसे काय भाऊ फसले काय माहीत त्या बाईच्या चक्करमध्ये. मला असं वाटलं नव्हतं राहुल भाऊ असं करतील म्हणून. किती चांगले होते ते स्वभावाचे, किती चांगला स्वभाव द्यायचा. हां, असं वाटलं नव्हतं कधी, स्वप्नातही नव्हतं सोचलं की राहुल दादा असे करतील म्हणून.
वहिनी मला पण असं वाटलं नव्हतं की भाऊजी असे निघतील म्हणून, मला वाटलं नव्हतं, बिलकुल नव्हतं वाटलं. पण सोनूबाईच्या स्वभावात एवढा चेंज आला तर मी म्हटलं बाई अशी, मला जर सोनूबाईनं म्हटलं बी असतं ना की भाऊजीचं बाईसंग चक्कर आहे बा असं तसं, तर मी ना बाईवर यकीन नसता केला, बिलकुल यकीन नसता केला. जेव्हा मला बाईच्या स्वभावातनी चेंज दिसला, मी ना कृष्णाला विचारलं तेव्हा मला माहीत पडलं, कारण की लहान लेकरं तर खोटे बोलत नाही, तुम्हाला बी माहीत आहे, लहान लेकराच्या मनात काही राहत नाही, जे असलं ते सांगून देतात. मला कृष्णानं सांगितलं तेव्हा मला यकीन झाला.
रोहिणी, असंच असते, पण दुनिया अशीच आहे. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवा ना, तोच व्यक्ती आपला विश्वासघात करते, तोच व्यक्ती तसा निघते. आपण म्हणतो नाही नाही हा व्यक्ती लय चांगला आहे, हा व्यक्ती लय चांगला आहे, आणि तोच व्यक्ती खराब निघते. असं होत असते, दुनिया अशी आहे.
हो वहिनी, आता तर कोणावर भरोसा करायच्या लायकीचं राहिलं नाही म्हटलं. ज्याच्यावर भरोसा करा तोच भरोसा तोडते.
मग नाही तर काय रोहिणी, आता कसं होईल सोनूबाईचं?
कसं होईन म्हणजे मी तर म्हटलं होतं बाईले की चाल म्हणून पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देऊ असं तसं मी म्हटलं, पण बाई म्हणे नाही म्हणे, मा संसार खराब होऊन जाईन म्हणे, मा पोराचं काय होईन म्हणे, असं तसं म्हणत होती. नाही तर मी म्हटलं होतं चाल पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देऊन देऊ म्हणून, की बा मानोरा दुसऱ्या बाईच्या नांदात लागला असं सांगून देऊ म्हटलं. पण बाई नाही म्हणे, बाई म्हणे मा संसार खराब होईन, मग मला वागवीन नाही, मग मा पोराचं काय होईन असं तसं. मग ते बाई बिला टेन्शन घेते बाप्पा.
रोहिणी, तुम्ही नाही समजू शकत, तुमचं आता लग्न नाही झालं, लग्न झाल्यावर तुम्हाला समजेल. कोणाही बाईला टेन्शन येते, कोणाही बाईला असं वाटते की माझा संसार खराब नाही झाला पाहिजे, माझा नवरा सुधारला पाहिजे.
मग का काही सहन करावं का?
पाहू ना आता काय होते तर. सोनूबाई बी सर्व भाऊ बहिणीमधून सर्वात मोठी आहे, तैले बी दिमाग आहे, तैले समजते, त्याईनं दुनिया पाहिलेली आहे, तैले काही ना काही त्याच्या दिमागात नाही अशीन म्हणून त्याईनं असं म्हटलं अशीन. त्याही समजदारच आहे म्हणा, करून घेतीन हँडल.
हो बा वहिनी, असंच असलं पाहिजे. पाय इथं गप्पा गोष्टी करू राहिली, इला तर फक्त गप्पा गोष्टी करायलाच पाहिजे. माई पोरगी गेली पण हे थोडं हळदी कुंकू नाही घेऊन आली मा पोरीला लावायला. मा पोरीला हळदी कुंकू नाही लावलं ना, इला काय एवढंही नाही समजत का? माई पोरगी तशीच गेली बिचारी. काय हो रोहिणी, तिच्यासंग बोलत राहता, जरी पाहिलं ते गप्पा गोष्टी करत राहता. अरे काय झालं, काहून अशी रागत आहे तू? काहून रागत आहे म्हणजे ह्या मोहिनीला समजलं नाही का की सोनूबाई गेली, घरातली लेकबाई गेली, तिला हळदी कुंकू काही लावू दे, तिच्या पाया घ्या लागू दे. हां काहीच नाही, काही हळदी कुंकू नाही लावलं तिला, काही पाया नाही लागली तिच्या, काही नाही. हां आली फक्त मटकत मटकत बाहेर तिला सार करायला बस. तिच्या मायनं काही एवढं नाही शिकवलं का की आपली ननद चालली बा आता सासरी, तर तिला हळदी कुंकाचे दोन बोटं लावू दे का काही का काही का तिच्या पाया लागू दे, मान सन्मान करू दे, काही नाही समजत, काही काही नाही समजत. काय शिकली सवरली तर का आपली संस्कृती बोलली? काय संस्कृती बोलली आपली? आई आपली संस्कृती तेव्हाच समजेल ना जेव्हा मोठे लाईनाले सांगतील. तुला सांगितलं का वहिनीले की बाई जाय हळदी कुंकू घेऊन ये, दोन बोटं लाव म्हणून हळदी कुंकाचे, तुम्ही सांगितलं का वहिनीले? मी ना काही का सांगायला ठेका उचलला का? काऊन हिच्या मायनं नाही सांगितलं का इले? हिच्या मायनं काही शिकून नाही पाठवलं का? नशीन सांगितलं. आता तुला दिसलं ना की नाही आणलं बा तर तू सांगून देती. हा मी सांगून देते, हर एक गोष्ट मीच सांगू तिले, मला नाही राहिला आठवण.
आता मला माहिती नव्हतं की हळदी कुंकू लावावं लागते का काही का काही, नाही तर मी घेऊन आली असती आता.
अहो तू चुप बसव, तुला तर काहीच माहीत नसते, काहीच माहीत नसते. सर मला शिकवा लागत आहे तुला, त्या मायनं काही शिकून नाही पाठवलं.
राहू दे ना आता, आता माझ्या मम्मी पप्पाचं कशाला नाव घेता इथं? बोला ना तुम्ही, किती बोलायचं आहे तर त्याला कशाला बोलता?
हा हा वा, माय बापाला कशाला बोलता? त्याला बोलला तर तुला मोठी मिरची जमू राहिली. हां आणि माया चुकल्या तिथं जाऊन करतात ते नाही तुला काही वाटत?
त्या तुमच्या कधीच चुकल्या नाही केल्या मी ना, कधीच नाही केल्या.
आई राहू दे ना, कुठचा विषय कुठून येऊ राहिली तू, राहू दे ना. हा बाय मा पोरीचा हिनं मान सन्मान नाही केला, मा पोरगी तशीच गेली. हां दोन कुंकाचे बोटं नाही लावले मा पोरीला हिनं, ना पाया लागल्या मा पोरीच्या. घरातली लेक बाय होती ना ते, काय झालं असतं हिनं कुंकू लावलं असतं तिला पाया लागली असती तर मोठी ननद आहे ना, सर्व तुमच्या भावाईमधून बहिणीमधून मोठी आहे ना ते. हां हिनं मान सन्मान नव्हता करायला पाहिजे का तिचा?
आता मला माहीतच नव्हतं.
माहीत नव्हतं, एवढं तर माहीत होतं ना की मोठी आहे, चला बाई चालली आता तिच्या सासरी तर पाया लागू दे का काही काही, एवढं नाही समजलं.
आता टेन्शनमध्ये होती मी.
हा हवा टेन्शनमध्ये होती का खुशीमध्ये होती तू? आता चालली बाई, आता आता काही करा नाही लागत मला. चालली बाई माई ननद. हा खुशीमध्ये होती तू तर, माई पोरगी गेली तर तू का टेन्शनमध्ये राहतं का? काही बोलतं, कायच्या टेन्शनमध्ये होती तू? तुला तर चांगलं वाटत असेल की बरी चालली बा. ए राहू दे ना, विषय काय वाढू राहिली तू, राहू दे ना, काही माहीत नाही राहत तुला काही नाही. हां फालतूची बडबड नको करत जाऊ. हे पाय आता मोहिनीची वकिली नाही रोहिणी. हां मस्त नाव बी मस्त आहे तुमचे, मोहिनी आणि रोहिणी. वकिलीनच आहे तुझी. नाही मी कोणाची वकील नाही आहो, काही नाही आहो, जे खरं आहे ते मी म्हणू राहिली. हां मायलेच बोल तू आता, मायलेच बोल. नाही आई तुला नाही बोलत आहे मी.
आता आता तुम्ही ना मला सांगितलं ना, आता अशी गलती कधीच नाही होईल. आता सोनूबाई कधी बी त्याच्या सासरी जायला निघाली तर पहिले त्याला हळदी कुंकू लावत जाईन आणि पाया लागत जाईन त्याच्या, ठीक आहे?
हो उपकारच करशील पाया लागून बाप्पा, अशी बोलू राहिली. पाय आई असंही म्हटलं तर काऊन म्हटलं आणि तसंही म्हटलं तर काऊन म्हटलं. तू तर शिदी नाही चालू देत बाई ना, उलटी नाही चालू देत. रोहिणी तू चुप बस, हो तिकडे चल जाय. लाईन आहे ना मोठ्याच्या मधात बोला नाही लागत, चल जाय तू. आई जेव्हा मोठ्या आपली सीमा लागतात ना तेव्हा लाईन आईला बोलाच लागत असते. लय हुशार झाली का हो तू? हां लय हुशार झाली का? मी तुझी माया हो का तू माई माया आहे? हां माई माय बनायचे प्रयत्न नको करू तू. हां मी या तुझी माय, मी जन्म दिला तुले, तुला नाही जन्म दिला मला. आई काही बोलतं का तू? हां राहू दे हो बाई, राहू दे, तुझ्या काही नांदी लागेल नाही पुरत बाई ना. तुमच्या संग बोलणं आणि म्हणजे गोट्याला डोकं मारण्यासारखं आहे बाई. आणू माय चहा बनवून आण माझ्यासाठी एक, डोकं दुखू राहिलं माय आता, बडबड केली किती.
म्हणून म्हणतो आता जास्त बडबड नका करत जाऊ.
हो वा बाई राहू दे, जास्त ज्ञान नको देऊ मला, तू या ज्ञान ताजवळच ठेव तू.
बापा रे, एवढा कायचा आवाज उरायला बाहेरपर्यंत जोर जोराने बोलायचा. आई, सोनूबाई गेली का?
बाई आई दादा याला. हा आला का आता? याला म्हटलं होतं की सोनूला नेऊन सोडशील, तेव्हा नाही आला, आता आला ते गेल्यावर. हो गेली का? तुमच्या घरी राहिले आली होती का माई पोरगी?
आई, काय झालं? काहून एवढी रागात आहे तू?
त्या बायकोला विचार काय केलं तिनं, त्या बायकोलाच विचार.
काय केलं आई तिनं? काय झालं आता? काय झालं? रोज काही ना काही होते बाप्पा या घरात.
हो मी करतो ना रोज काही ना काही मी करतो, तू बायको तर काहीच नाही बाप्पा.
आता काय केलं मोहिनीनं? काय झालं सांग मला.
अरे बाप्पा माई पोरगी गेली, आपली मोठी ननद गेली सासरी तिच्या, तर हिचं काय काम होतं? हां की हातातनी करवंट घेऊन येते बाई, हां कुंकाचं दोन बोटं तिले कुंकाची लावती, हां तिच्या पाया लागती. नाही नाही सायबीनसारखी आली, हातातनी काही नाही घेतलं, सायबीनसारखी तिला सार करायला आली फक्त बस. ते यासाठी आली की माझ्या सासून म्हटलं नाही पाहिजे बाप्पा की माई पोरगी गेली तर तिला सार करायला बी नाही आली म्हणून.
काहून मोहिनी, आईनं जसं म्हटलं तसं काहून नाही केलं तू ना?
प्रेमजी, मला ही गोष्ट माहीतच नव्हती की ननद जाते तर तिला कुंकू गिंकू लावा लागते का काही का काही पाया लागा लागते, हे मला काही माहीतच नव्हतं.
आई, तिला माहीत नव्हतं म्हणते ना, माहीत नव्हतं तिला.
हो तिला माहीत नव्हतं, तिच्या मायनं काही शिकून गिकून नाही पाठवलं तिले. हां काही नाही शिकून पाठवलं.
प्रेमजी, माझ्या घरी माझ्या पप्पा एकटेच आहे, माझ्या पप्पाला बहीण गिन नाही आहे, तर कधी माझी आत्या वगैरे कोणी आलं नाही घरी. आमची छोटीशी फॅमिली होती मुंबईला, मला काय माहिती, म्हणून मी हे असं काही करताना पाहिलं नव्हतं माझ्या आईले, म्हणून मला माहीतच नाही.
काय शिकवीन तिची माय? तिची माय तर साहेबींसारखी घुमत राहते, पुरी मॉडर्न आहे तिची माय बी. आणि तेही मॉडर्न मॉडर्न बाया कायले काही हे करतात.
असं नाही आहे आता की मॉडर्न असलं तर संस्कृती समजत नाही म्हणून. समजते, सर्वच करत असतात. मॉडर्न असो का किंवा कसे बी राहत असो, सर्वांना समजत असते.
पाय पाय कशी तोंडाला तोंड देते तुझी बायको. पाय पाय, हे अशी आणली तू नसून करून माझ्यासाठी. हां, की माई जे बी बोलीन मा आईची गोष्ट काटाची, मा आईच्या तोंडाला तोंड द्यायचं. तुनंच सांगितलं वाटतं तुझ्या बायकोले नाही? तुनं डोक्यावर घेऊन ठेवला ना रे बाप्पा, काय म्हणून फायदा? मी बोलतो माय तोंड दिसते, तुनंच डोक्यावर घेऊन ठेवेला. माई आई जे म्हणीन ते माईचं ऐकायचं नाही, जे माई आई म्हणीन त्याच्या विरुद्ध करायचं, हे तुनं शिकवलेलं आहे सर, तुनं शिकवलं, तुनंच डोक्यावर घेतली बायको. दुसऱ्याला बोलून काय फायदा बाप्पा? आपलाच पोरगा आपला ऐकत नाही, मा पोरगाच माया ऐकत नाही, मा हातातून गेला, दुसऱ्याला काय म्हणून फायदा? जे बायको म्हणते ते ते तू मिठ्ठूसारखं बोलतं बस. दुसरं काय, तिच्या हातचा मिठ्ठू बनेलास तू. ते जे बोलते ते तू बोलतं, ते जे म्हणेन ते तू करतं बस. मायचं तर काही नाही तुला लागत रे बाप्पा, काही नाही लागत. मी कोणाला बोलू राहिली?
नाही आई, असं नाही आहे, असं नाही आहे. मी तिचं नाही ऐकत, ते काही सांगतही नाही मला.
हो रे बाप्पा, काही सांगत नाही, माहीत आहे मला, सर माहीत आहे मला. ह्या गोष्टी तुम्हाला काही शिकू नको बाप्पा, तुझ्यापेक्षा लय दुनिया पाहिलेली आहे मी ना.
आई राहू दे आता, झालं ना आता, राहू दे आता. तिला सांगितलं ना तुला, आता ते सोनूबाई जरी बी आली तरी आदर सत्कार करत जाईन तिचा.
प्रेमजी, मी ना पूर्ण आदर सत्कार केला. हां, ताई आल्या ना तर पुरा मी आदर सत्कार केला ताईचा. ताईले त्या मला इतक्या बोलत होत्या, ताईले विचारा बरं, कधीतरी मी ताईले उलटून एक शब्द बोलली का? विचारा बरं. म्हणून द्या कोणा की मी सोनूबाईले कधी काही बोलली म्हणून. हां, मी ताईले माझ्या सगळ्या बहिणीसारखी पाहतो. मी माझ्या बहिणी, मला बहीण नाही आहे, बहीण नाही आहे मला, पण मी यांनाच माझ्या बहिणी समजतो. मी कधीच त्याईले ननदसारखं वागली नाही किंवा त्याच्या बारात काही मी खराब सोसलं नाही. त्या दुःखात तर मलाही दुःख होते. मी ना कधीच त्याईले असं ननदसारखं वागली नाही त्याच्यासोबत.
हो दादा, वहिनीनं कधीच सोनूबाईला कधीच उलटून जबाब दिला नाही. सोनूबाई एवढी बोले, एवढं करे, पण कधीच म्हटलं नाही. हमेशा आपल्या बहिणीसारखं समजलं. वकील बाई, थोड्याशा शांत राहायसान तुम्ही. हां, वकिली करणं बंद करसान थोडीशी, मला बोलू देता म्हणतात नाही. आई काय मी वकील आहो का काही बोलतो का? मग शांत राहा थोड्या, हात जोडतो तुया मी. हां, चुप बस, मला बोलू दे, नाही तर तूच बोल मग. बापा रे बा, मा घरात राहायचं असेल तर मा हिशोबान राहा लागेन. हां, माई पोरगी आली तर मा पोरीचा पुरा आदर सत्कार झाला पाहिजे, नाही तर निघा मा घरातून, काही गरज नाही आहे राहायची.
आई जाऊ दे ना आता, काय एवढीशी गोष्ट घेऊन बसली.
एवढीशी गोष्ट तुला हे एवढीशी गोष्ट वाटू राहिली का? ऐक चाल बरं चाल, तुला डोकं गरम आहे. सोनूबाई गेली तर तुला काही गमू नाही राहिलं. हां चाल चाल चाल, मी तुला चहा बनवतो मस्त, तुला एक चहा पाचतो कडक बनवून. चाल बरं चाल, तर रूममध्ये चाल. चाल आई चाल चाल ना, बोल दे ना मला, बोल दे ना. चाल नाही चाल, तुला चहा बनवून पाचतो मस्त. चाल चाल चाल. हा पर नाही जास्त लाडात नको तू. चाल चाल, मी लाडात नाही आली, चाल लवकर चाल अंदर. मग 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 बोलशील, मग बोलशील, राग शांत झाला की. चाल चाल, राग शांत झाल्यावर काय बोलू, आताच तर बोल नाही सर. चाल ना, पहिले चहा पे आणि मग मग बोलशील, चाल.
काहून मोहिनी, आईनं जसं म्हटलं तसं केलं काहून नाही तू ना?
प्रेमजी, मला माहीतच नव्हतं असं काही असते म्हणून. आणि आता आता बोलल्या आत्यानं तेव्हा मला काही सांगितलंच नाही की आणबाई कुंकू का का लाव का काही का काही का पाया लाग मा पोरीच्या, असं काहीच नाही म्हटलं. मग मला कसं काय समजेल? आणि घरी कधी मी ना असं पाहिलेलं नाही आहे म्हणून मला समजलं नाही.
आता काय म्हणू आता मी?
तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता तुमची आई बोलली, आता परत तुमची आई कधी असं म्हणणार नाही. मी कधी चान्सेस नाही देणार म्हणायचा. आता मला समजलं.
हां बरं ठीक आहे. आणि आईच्या बोलण्याचं काही खराब वाटून नको घेऊ. तुला माहीत आहे ना, आई अशीच बोलते आणि 5 मिनिटांनी नॉर्मल होते. हां, आईच्या गोष्टीवर लक्ष नको देऊ.
नाही नाही प्रेमजी, मी लक्ष नाही देत. चला, तुमच्यासाठी चहा बनवतो.
हो, चहा बनव आणि पहिले आईले चहा दे प्याले आणि मग मला आणशीन चहा.
हो ठीक आहे, पहिले आत्याला देतो, मग तुम्हाला देईन. चला, तुम्ही फ्रेश होऊन जा.
हो चाल चाल. आणि जगदीश गेला ना सोनूबाईला सोडायला?
हो हो, जगदीशजी गेलेले आहे. हो हो, जगदीशजी गेलेले आहे, बस स्टँडपर्यंत सोडायला गेलेले आहे. मग बसमध्ये बसून देतील, मग ते चालले जातील.
काहून जगदीश गाडीनं काहून नाही नेऊन सोडत म्हणते बाईले?
नाही नाही, जगदीशजीची ड्युटी आहे, अर्जंट आहे म्हणे. आणि मग सोनूबाई म्हणे की मी जातो म्हणे, बसनंच जातो म्हणे. आणि त्याच्या घराजवळच तर बस स्टँड आहे, डायरेक्ट घराच्या जवळच नेऊन सोडते त्याईले बस. तर म्हणे काही नाही म्हणे, आम्ही जातो म्हणे बसनं. म्हणत होते जगदीशजी गाडी नेऊन सोडतो म्हणून. ते म्हणे राहू दे म्हणे, तू ड्युटी आहे तर आम्ही जातो म्हणे.
हां असं असं.
चला तुम्ही फ्रेश व्हा, मी तुम्हाला चहा वगैरे बनवतो.
हो ठीक आहे. मी हाफ डे घेऊन आलो होतो. मी ना म्हटलं की जगदीश नाही नेऊन सोडीन तर मी नेऊन सोडीन बुवा, पण जगदीश घेऊन गेला म्हणते तर आता काय, चल मग आता.
हो चला चला.
चल बाई, आली बापा मी. हां, मस्त बेवकूफ बनवले मी ना. राहुलला बेवकूफ बनवला, त्यालाही बेवकूफ बनवलं. यानं मला 10,000 दिले, त्यानं मला 3,000 दिले. अजून देतोच म्हणे 2,000 रुपये. हां, मस्त कमवले बापा मी ना. आणि घरी गेली, घरचे कपडे घेऊन आली. आता म्हणे राहुलले की बा हेच कपडे आणले मी ना विकत. हां, मस्त कमाई झाली माईवाली. <laughs> माईवाली तर हुशार बाई नाही आहे कोणती. अरे घरी कोण नाही वाटते, राहुल आलाच नाही वाटते अजून. चंद्रिका लय हुशार आहेस पण तू, त्यासारखी हुशार बाई नाही आहे म्हटलं कोणती, लयच हुशार आहे पण तू. <laughs> चल माय बाई, अंदर जातो रूममध्ये आणि कपडे ठेवून देतो. चल माय बाई, आलो आता आपल्या घरी. आपलं घर आपलं घरच असते नाही, आपल्या घराशिवाय कुठं गमत नाही बाई ना, है ना, है ना सोनू? हो आता आपलं घर तर आपलं घरच असते. पाय ना माय बाई, हां घर पाय किती साफ ठेवलं, हां पाय किती साफ करून ठेवलेलं आहे घर. असं म्हणेन नाही कोणी की या घरातली बाई इथं राहत नाही म्हणून. सुधारला वाटते राहुल. पाय घर गीर साफ गीप मस्त करून चकचक करून. हां कुठे गेला काय माहीत, वावरात गेला वाटते. आज कापूस येस ना असेल ना आपल्या वावरातला, वावरात गेला वाटते राहुल. हां घरी कोणी नाही वाटते आणि दरवाजा खुल्लाच ठेवून गेला. काय बाप्पा पोरगा बी, हां लस निष्काळजी आहे. हां वावरात गेला पण दरवाजा लॉक करून नाही गेला. काही चोर गेला घरात घुसले, काही झालं, हां काही चिंता नाही त्याला. नाही असतील ना घरात नाही म्हणून तर दरवाजा खुल्ला आहे ना. नाही माय बोलणं झालं होतं त्यासोबत, तो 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 म्हणे की वावरात कापूस यायचाच आहे म्हणे. मी सांगितलं होतं का ताईले येता म्हणून? नाही वा, ये नव्हतं सांगितलं मी त्याला, येऊ राहिली का काही का काही. हां याच्या बाहेर काही गोष्टच नव्हती झाली. पण त्यावेळेला म्हणे तो की आई आपल्या वावरातला कापूस येत नाही म्हणे. मग वावरातच गेला असेल ना. ताईले सांगून तर द्यायला पाहिजे होतं की आम्ही येऊ राहिलो का काही. काही भाजी माझीच आणून ठेवलं असतं ताईनं भाजी गिजी करायला. हां काही आटा गिटा खतम झालेला आपल्या घरचा, चक्कीहून दळून घेऊन आणलं असतं. हो माय सांगायला पाहिजे होतं, मला आठवणच नाही राहिली. मी ना याच्या बाहेर काही गोष्टच नाही केली त्यासोबत.
जाऊ द्या आता. मी आता हे कपडे गिपडे नेऊन ठेवतो बेडरूममध्ये मायावाल्या आणि पाहतो मग आता गहू घेऊ काढतो, दळण गिळण आणून घेऊ आपणच आणि भाजीचं घेऊन येऊ.
बरं, मी बसतो बेना, तू कपडे गिपडे ठेव आणि एक कप चहा कर माझ्यासाठी पहिले. लय डोकं दुखत आहे बेना, ते बसमध्ये बसलं ना मला उलट्या आणि चक्रास येतात बाप्पा. हां, लय डोकं दुखत आहे मायाला. माझ्यासाठी मस्त एक कप चहा बनव आणि मग पाहू काय करायचं आहे काय नाही तर. बेना, आपण कृष्णाला घेऊन यायला पाहिजे होतं बेनासोबत, त्याची शाळा पडू राहिली बिचाऱ्याची.
येतो म्हणे नाही त्याला घेऊन येईन, त्याला आई घेऊन. मी काय म्हणतो, मी जातो कपडे ठेवतो माझ्या बेडरूममध्ये, तुम्ही बसा तोपर्यंत, मी चहा बी बनवून आणतो तुमच्यासाठी.
हो बेना, आण बरं एक कप चाय बनवून, लय डोकं दुखू राहिलं माया.
हो आत्या.
बाई, अद्रक गिद्रक टाकशील ना चहामध्ये? हां, चांगला कडक चहा बनवशील अद्रक गिद्रक टाकून. हा, दुधाचा बनवशील, जाऊ दे दुधाचा राहू दे, दूध आहे का नाही आहे घरी तर.
माय बाई व कोण आहे व तू आणि मा रूममध्ये काय करू राहिली? ते मा बेडरूममध्ये हां मस्त आरामात झोपली लगे. कोण आहे व तू? हां, कुठून आली व सटवे? कोण आहेस तू? मी मी हो हो मी कोण आहेस तू? कुठून आली आणि माझ्या घरी कशी काय आली तू? हां, कोण आहेस तू? आत्या, ओ आत्या.
माय बाई वा, काय झालं हो बाई सोनू, काय झालं वा?
आत्या इकडे आता खरी, हे बाई पानं कोण आहे आपल्या घरात? इकडे या बरं.
माय बाई वा, कोणती बाई आहे हो माय बाई आपल्या घरात? हा, कोण बाई आहे?
चल उठो लवकर, ये इकडे, ये इकडे, चल तिकडे तिकडे पहिल्या रूममध्ये चल, चल लवकर. कोण आहे, कुठून आली, काय आली, ये इकडे, निघ निघ बाहेर, बाहेर निघ.
माय बाई वा, कोण बाई आहे, काय आहे रे बाप्पा? हा, त्या राहुलनं कोणती बाई आणली? हो ना हो, हे तेच बाई आहे ज्या बाई संग याचा चक्कर चालू आहे, तेच बाई आणली वाटते ना घरात. काय हो बाई, या पोरगा यानं काय चिन्ह हराम केलं रे देवा माय, हो, काय चिन्ह हराम केलं. हा, 2 दिवस कुठे गेली तर सुखानं राहू नाही दिलं या पोरानं, राहू नाही दिलं.
निघतं का नाही बाहेर? उठ लवकर, उठ, निघ लवकर, निघ. हे पहा आत्या, हे पहा कोणती बाई आपल्या घरात घुसवली तुमच्या पोरानं. हे पहा तुमच्या पोराचे कारनामे.
अरे चंद्रिका, बाप्पा हे लोक आले का? हे तुम्हाला सांगितले नाही येतो का काही का काही, एकदम आले या बाया तर.
कोण आहे हो हे मा घरात? हां, कोण आहे हे बाई? हां, हे बाई कोण आहे मा घरात? कुठून आणली तुम्ही ना मा घरामध्ये ही बाई? आता मा घरात नाही आणलं पहिले.
काऊन रे राहुल, काऊन रे, काऊन अंत पावरायला रे आमचा? ए बाई, तू आमच्या घरातही घुसवली का रे बाप्पा? काय रे राहुल, अशी अपेक्षा नव्हती रे तुझ्यापासून मला.
आई मी मी आई.
काय आई आई म्हणून राहिला? काय आई नको म्हणू मला, काय आई नाही हो मी तुई. कोण आहे हे बाई, कोण आहे? आता मा घरात नाही बी घुसवली का तुम्ही ना? हां, एवढी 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 हिंमत झाली आता तुमची, इले घरात नाही आणलं तुम्ही ना? सांगा लवकर, उत्तर पाहिजे मला, उत्तर पाहिजे. बोला बोला लवकर बोला तुम्ही. हे बाई काऊन आली मा घरात नाही, काऊन आली मा घरात नाही बाई? बोला लवकर.
काऊन रे राहुल, बोल ना आता, बोल ना. हा, कोण आहे बाई, कुठून आली, काऊन आणली तू ना घरात नाही, बोल ना.
आई, हे चंद्रिका आहे.
चंद्रिका आहे तर आम्ही काय करू रे बापा, काय करू आम्ही? तू ना घरात नाही काऊन आणली रे बापा, काऊन आणली?
काऊन आणलं तुम्ही नाही या बाईला घरात नाही? आता हेच बाकी होतं का? हां, घरात नाही सांगायची बाकी होती का? हां, किती निर्लज्ज आहे तुम्ही, किती निर्लज्ज आहे. मला वाटलं नव्हतं एवढे निर्लज्ज निघसान म्हणून. तुमच्यावर थोडासा भरोसा केला होता, मी म्हटलं जाऊ द्या एवढे बी तुम्ही खराब नसाल. हां, थोडासा भरोसा केला होता, तुम्ही ना माझा भरोसा तोडला. हां, तेवढाही भरोसा तोडला, आता तुमच्यावर तेवढाही भरोसा नाही. किती निर्लज्ज आहे तुम्ही, तुमच्या एवढा निर्लज्ज माणूस तुम्ही ना पुऱ्या दुनियात नाही पाहिला, पुऱ्या दुनियात नाही पाहिला मी ना. या बाईला मग घरात घुसवला आता तुम्ही ना.